कोहळा हा एक कोहळा आहे, भोपळा आहे, तो पांढरा असतो. याला ॲशगार्ड असेही म्हणतात. यापासून आपण अनेक भारतीय पारंपरिक पदार्थ बनवतो. कोहाळ वडे करतो, पेठा करतो. आग्र्याचा पेठा प्रसिद्ध आहे ना, तो यापासूनच तयार होतो. यात व्हिटॅमिन सी असते, व्हिटॅमिन B6 असते, कॅल्शियम असते, व्हिटॅमिन डी आहे. यासारखे अनेक पदार्थ आपल्या शरीराला जे उपयुक्त घटक मिळतात ना, यापासून आयर्न मिळते, यापासून सगळं मिळते आपल्याला. कोहळा हा एक पित्तनाशक आहे. हा उष्णतेचा विकार आपल्याला कमी करतो, त्याच्यासाठी हा ह्याचा उपयोग होतो. मनाची एकाग्रता वाढवते, तणाव कमी करतो. हृदयास हा अत्यंत उपयुक्त असा कोवाळवडा आहे. कोवाळी, त्याला कोवाळ म्हणतात. तर हा खूप उपयुक्त आहे. आता आपण या भोपळ्यापासून कोवाळ वडे ही पाककृती करणार आहोत. तर याकरता आपण अंदाजे हा 1 किलोचा आहे. आता हा भोपळा आपण स्वच्छ करून तर घेतलेलाच आहे, पण याची साल काढून, याच्या बिया काढून फोडी करायच्या बाजूला आणि फोडीची साल बिया काढून आपण ही खिसून घेणार आहोत. हे आपण डाळी घेतलेल्या आहेत कोवाळवड्यासाठी. तर ह्या 4 प्रकारच्या डाळी आहेत. भरडा करून आणला आहे मी ह्याचा मशीनवरून. तर हे 4 प्रकारच्या डाळी म्हणजे हरभऱ्याची डाळ 1 किलो घेतली याच्यामध्ये, आणि चवळीची डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे आणि मटकीची डाळ घेतलेली. तर ह्याच्यामध्ये काय केले, 1 किलो हरभऱ्याची डाळ घेतली ना, समप्रमाणात बाकीच्या 3 डाळी घेतल्यात मी. तर अशा प्रकारचे हे मशीनवरून भरडून आणले. आता ह्याला मी भोपळा खिसून घेतलेला आहे. 1 किलो भोपळा होता आपला, त्याचं हे खिसून अर्धा किलो झाले. तर हे ह्याच्यामध्ये घालायचे आता. तर मी सगळा नाही घालणार भोपळा, थोडासा घालायचा आणि थोडं शिल्लक ठेवणार आहे. तर हे एवढं घालून टाकायचं अर्धा किलो पैकी, आणि एवढं शिल्लक ठेवायचं. याच्यामध्ये आता मी तिखट, मीठ, हळद, हिंग, जिरे घालणार आहे. याच्यामध्ये जात आहे आता तिखट. आपल्याला पाहिजे तसं आपण कमी जास्त तिखट करू शकता, जसं लागेल त्याप्रमाणे. याच्यामध्ये हळद, मीठ, हिंग, हे जिरे पावडर टाकते. अशा प्रकारे आपले खमंग होतात हे वडे. आणि ह्याला आता तिंबून घ्यायचं, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तिंबून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण तिंबून घेणार आहोत. ह्याला लसूण घालायचा नाही, कारण कसं हे रविवारी उपवासाला वगैरे दशमी हे आपण रविवारी असते ना आपल्याकडं, जे जे उपवास करतात मग ते दशमीला चालत नाही ना, दुधातली दशमी वगैरे जे करतात ना त्यांच्यासाठी मग चालत नाही लसूण, म्हणून लसूण घालायचा नाही. तर हिंग, जिरे, तिखट, मीठ, हळद एवढं घालायचं आणि ह्याला कोहाळ घालायचं. वेगळा स्वाद येतो कोहाळ्यानं, चव वेगळीच येते. नुसती पण वडे करू शकता तुम्ही, बिन कोहाळ्याचे पण आवडत नसतील तर, पण आम्हाला कोहाळ्या आवडतं, आम्ही कोहाळा टाकतो. हे चांगलं असं मिक्स करून घेतलं प्रकारे हे असं हे बा असं तिंबून ठेवायचं, थोडंसं सैलसर, कारण हे कसं होतं आहे, एक आता 2 तास भिजू द्यायचे ना तर पुन्हा घट्ट होते बघा हे. तर हे असं झालं तिंबून, हे तयार झालं आपलं. आता ह्याला 2 तास भिजू द्यायचं, झाकून ठेवायचं हे, आणि पुन्हा नंतर आपण ह्याला काढूया. हे अशा प्रकारे हे तिंबून झालं तयार. हे आपला गोळा तयार झाला असा. हे आता आपण हे 2 तास भिजू घातले, आता ह्याचे वडे घालूयात आपण. हे थोडंसं आपल्याला पाहिजे तसं थोडं सैल करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला हे वडे घालता येते, पाहिजे तसं करून घ्यायचं. हे भरपूर झालं बघा, हे फुगून खूप झालं. आता आपण वडे घालून घेऊ. हे असे वडे घालायचे, छोटे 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 घालायचे, फार मोठे घालायचे नाही, छोटे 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 असे, म्हणजे वाळते छान, कडक वाळते छान. फार जाड घातले की मग ते खराब होतात खूप दिवसांनी, शेवटी शेवटी. बघा कलर किती छान आलाय आणि छोटे छोटे वडे किती सुंदर होणार आहेत हे आता.
अशा प्रकारे हे कोहळ वडे तयार झालेले आहेत. खाण्यास पौष्टिक, लाभदायक, आरोग्यदायी. हे वडे 3-4 दिवस कडक उन्हात वाळवावेत आणि खात्री झाल्यावरच पुन्हा कोरड्या डब्यात भरून ठेवावेत, नाहीतर टिकत नाहीत जास्त दिवस.
आणि हे शिराळ जर असेल तर याला 1-2 ऊन जास्त द्यावं लागते. जर ऊन नसेल, कमी ऊन असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हे वाळवून घेऊ शकता. आता हे वाळायसाठी ठेवलेले आहे. तर हे आपले कोहाळ वडे खाण्यास तयार आहेत. हा एक पारंपरिक पौष्टिक पदार्थ आहे. ऐनवेळेस भाजी शिल्लक नसल्यास आणलेली वगैरे तर आपण याची झटपट व खमंग आमटी करू शकतो. तर हे झटपट करण्यासाठी खूप छान आहे. कोवाळ वड्याची आमटी ही रेसिपी आपण पुढे टाकणारच आहोत, परंतु हे वडे टिकण्यासाठी वडे कडक वाळावे लागतात. तसेच हे कडक वाळलेले आहेत बरं का, एकदम छान वाळलेत हे. आणि कमी ऊन असेल तर 4 दिवस वाळवायचे, जास्त भरपूर ऊन असेल तर 3 दिवस कडक उन्हाप्रमाणे. तसेच भाजून देताना डबासुद्धा स्वच्छ, आता आपण ज्यावेळेस हे वडे आपण भरून ठेवणार आहोत त्यावेळेस डबा स्वच्छ उन्हाला घालून कोरडा करून ठेवायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. कोरडे हाताने त्याच्यामध्ये आपण हे भरून ठेवायचे, कोरड्या हाताने 2-3 वर्ष हे टिकतात. परंतु दरवर्षी याला कडक उन्हामध्ये ठेवावं लागतं, 2 दिवस तरी ठेवावं लागतं दरवर्षाला. शिल्लक जर राहिले तर 2 दिवस उन्हात ठेवायचे आणि भरून ठेवायचे, थंड करून. गरम गरम कधी भरायचे नाहीत, थंड करून भरायचे. याचा हा वापर करताना आपण कोरड्या हातानेच काढून घ्यायचे. घेताना आपल्याला 5, 7, 10, 12 काय पाहिजे असतील ते आपण कोरड्या हातानेच घ्यायचे, नसता हे खराब होतात. नक्की करून पहा, झटपट रेसिपी आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.